तर पाकिस्तान हा आतंकी स्थान आहे याचा आता आणखी एक पुरावा समोर आलाय. आपली मुलं दहशतवादी असली तरी त्याचा अभिमान असल्याचा एक पाकिस्तानी बाप म्हणतोय. त्याची दोन्ही दहशतवादी मुलं भारतानं मुरिदकेमध्ये केलेल्या स्ट्राईकमध्ये ठार झाली. मात्र त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी आपल्याला मुलांचा अभिमान असल्याचा हा बाप म्हणतोय. एवढंच नाही तर नाराई तकबीर, अल्लाही अल्लाहू अकबरच्याही घोषणा यावेळी देण्यात आल्या.
मेरे दो बेटे शहीद हैं, इंशाअल्लाह मैं मैनू फ़ख्र है कि मेरे दो बेटे शहीद हैं ते मेरे पंज बेटे होर ने, इंशाअल्लाह मैं पंजे बेटे इंशाअल्लाह रब दी राह ते देन। मेरे दो बेटे शहीद हैं, इंशाअल्लाह मैं मैनू फ़ख्र है कि मेरे दो बेटे शहीद हैं ते मेरे पंज बेटे होर ने, इंशाअल्लाह मैं पंजे बेटे इंशाअल्लाह रब दी राह ते देन।
तर पाकिस्तान हा आतंकी स्थान आहे याचा आता आणखी एक पुरावा समोर आलाय. आपली मुलं दहशतवादी असली तरी त्याचा अभिमान असल्याचा एक पाकिस्तानी बाप म्हणतोय. त्याची दोन्ही दहशतवादी मुलं भारतानं मुरिदकेमध्ये केलेल्या स्ट्राईकमध्ये ठार झाली. मात्र त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी आपल्याला मुलांचा अभिमान असल्याचा हा बाप म्हणतोय. एवढंच नाही तर नाराई तकबीर, अल्लाही अल्लाहू अकबरच्याही घोषणा यावेळी देण्यात आल्या.
मेरे दो बेटे शहीद हैं, इंशाअल्लाह मैं मैनू फ़ख्र है कि मेरे दो बेटे शहीद हैं ते मेरे पंज बेटे होर ने, इंशाअल्लाह मैं पंजे बेटे इंशाअल्लाह रब दी राह ते देन। मेरे दो बेटे शहीद हैं, इंशाअल्लाह मैं मैनू फ़ख्र है कि मेरे दो बेटे शहीद हैं ते मेरे पंज बेटे होर ने, इंशाअल्लाह मैं पंजे बेटे इंशाअल्लाह रब दी राह ते देन।
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.